बापू निकलेश सात.
यशवंत साठे,
ज्या ज्या वस्तादाने इथं उपस्थिती दिली त्या त्या वस्तादाचा सन्मान होतोय. गोखळीचे अनिल गावडे वस्ताद.
लाला मसुगडे अंगरोड, जयदीप गायकवाड वाकरी यांचं कौतिक करावं तेवढं फार थोडं आहे.
घराच्या घरा उद्ध्वस्त झाली विजय दादा. काय घेतलं पैशाला? हो अहो क्षणिक सुख आहे. लाचाविल मन लागली गोडी, जीवना सोडे आयुष्य झाले. कुस्तीवर योगदान केलं आणि पैसा एक क्षणिक सुख आहे. काय येत आहे? आबा भुजबळकर आलाय का? चाल लवकर. वैभव जाधव चाल. बोलाय मला आणलं दादा. हो, कशासाठी? याचसाठी केला ठार. सादिक घनवट विरुद्ध कुठला? शिवम मसुळे कारुंडे. गुणावर विजय झाला. राजेंद्राने बापू गती घ्या, कुस्ती करा, आक्रमण अटॅक. बालाजी आणि तेजस कुस्ती करा. कुछ करिए, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. झाली. मंगेश आलेला, प्रवीण राणे आलेला. आता खाली बसा तुम्ही, मोठ्या कुस्त्या लागल्यात बघण्यासारख्या. चला हे राणे चल सेंटरला. हा अण्णासाहेब योगेश कुस्तीला गती द्या. संदीप वस्ताद जाधव पहिला कुस्तीला गती द्या, बोलतो रहा. बापू आणि राजू कुस्ती करा. पुन्हा गोपनेनं कब्जा घेतला.
संपलेला कुस्ती.
सॉरी
खंडो जाधव फिरवतात त्या पैलवांना सातशे रुपये.
गणेश काळे नातेपुते, स्नेहा ढेकळे वाखरी, इनाम रुपये पाचशे रुपयाची कुस्ती लावण्यात आलेले. आणि ही लहान कुस्त्या फक्त परवानगी दिलेली आहे मुलींच्या कुस्त्यासाठी, नाहीतर परत तुम्ही लहान कुस्त्यामध्ये आणताल. या ठिकाणी तुतारीवाले वाईट तुतारी वाजवा, होऊ दे वाईट प्रचार वगैरे काहीतरी वाईट वाटा एकदा हलगी बिलगी सगळे. हॅलो आई सारखं बसू नका वाईट, असं तापवत राहा. आहेत का तुतारीवाले? तिकडून फिरायचं तिकडून असं.
आलगी बाजार आणि तुतारी जरा गरम करा. बघा. वाहेगुरु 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 वाहेगुरु. बल्ले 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 बल्ले. बघा. नाना कापा बापू निकलेसा.
यशवंत तांबे,
ज्या ज्या वस्तादाने इथं उपस्थिती दिली त्या त्या वस्तादाचा सन्मान होतोय. गोखळीचे अनिल गावडे वस्ताद.
लाला मुसुगडे अंगरोड, जयदीप गायकवाड वाकरी यांचं कौतुक करावं तेवढं फार थोडं आहे. या माणसाने जयदीप गायकवाडनी बागेवाडी गावाची आणि बागेवाडीतल्या पैलवानावरती आणि बागेवाडीवरती फार मोठं प्रेम केलेलं आहे.
हो, ज्यानं आपल्या नावाचा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण या भागामध्ये कुस्ती क्षेत्रामध्ये दबदबा निर्माण केला.
आणि एक वेगळं पैलवान क्षेत्रामध्ये एक वेगळी वेगळं व्यक्तिमत्व असणारा जयदीप गायकवाड हा हनुमान जाधव, योगेश चव्हाण.